अरणगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटना तयार करून जगातील सर्वश्रेष्ठ लोकशाही निर्माण केली. त्यामुळे समाजामध्ये एकोपा, प्रेम, सद्भावना निर्माण झाली आहे. प्रत्येक नागरिकाला समान अधिकार मिळाला असून संविधानामुळे देशाच्या विकासाला गती प्राप्त झाली आहे. यामुळे संपूर्ण देशभर आजच्या दिवशी आंबेडकर जयंती साजरी करतात. नगर शहरातील अरणगाव येथे ग्रामपंचायतीसमोर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भारतरत्न डॉक्टर भीम आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. बाबासाहेबांच्या पुतळ्याचं पूजन करून पुष्पहार अर्पण करून पारंपरिक पद्धतीनं गावातून मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये लहान मुलांनी लेझीम खेळत मिरवणुकीची शोभा वाढवली. यावेळी नगर तालुका पोलीस स्टेशनचे एपीआय प्रल्हाद गीते, अवतार मेहरबाबा ट्रस्टचे विश्वस्त रमेश जंगले, राहुल माया कांबळे, दिलीप कांबळे, महेंद्र कांबळे, अनिल भिंगारदिवे, गौतम जाधव, विकास कांबळे, तान्हाजी कांबळे, संपत कांबळे, विकी कांबळे, गावातील सरपंच पोपट पुंड, उपसरपंच विठ्ठल दळवी, ग्रामपंचायत सदस्या नम्रता कांबळे व सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त मेहर बाबा यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अशा अरणगावमध्ये आपण बाबासाहेबांची 133वी जयंती या अरणगाव ग्रामपंचायतमध्ये सादर करत आहोत, साजरी करत आहोत. या ग्रामपंचायतचे सरपंच पोपटराव पुंड, उपसरपंच शेळकेदादा, मेहरबाबा ट्रस्टचे जंगले साहेब आणि सर्व ट्रस्टी तसेच या ग्रामपंचायतचे सदस्य, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आपल्याला खरोखरच आनंदाचा दिवस मानावा लागेल. मी जास्त काय सांगणार नाही. ज्या महामानवांनी देशाला एक लिखित स्वरूपामध्ये अशी घटना दिली, ज्या घटनेवर आजही आपला देश कायम टिकून आहे. बाबासाहेबांनी जर घटना लिहिली नसती, आपल्या बाजूच्या देशांमध्ये आपल्यातूनच फुटलेला एक देश आहे, त्या ठिकाणी लिखित नाही. जे सरकार येतं ते त्यांच्याप्रमाणे नियम बनवतं आणि पुढं चालत राहतं. परंतु आपल्याला कोणतंही सरकार आलं, कोणीही असलं तरी घटनेला धरून पुढं कामकाज करावं लागतं आणि देशाला चालवावं लागतंय. त्याचप्रमाणे आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण या ठिकाणी जयंती साजरी करत आहोत. मी अहमदनगर पोलीस दलातर्फे आणि नगर तालुका पोलीस स्टेशनचा एक प्रभारी अधिकारी म्हणून सर्व अरणगाववासियांना मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण इथे उपस्थित झालेला आहात. ह्या गावचे सरपंच पोपटरावजी पुंड, उपसरपंच पप्पूजी दळवी, सर्व ग्रामपंचायत सदस्य आनंदरावजी शेळके, जीवन कांबळे व इतर गावकरी मंडळी, दिलीप कांबळे व माझे सगळे साथीदार. बाबासाहेबांनी ज्या आपल्या मानवाला, त्यांना महामानव का म्हणतात, कारण की त्यांनी मानव जातीला उद्धार केला व मानव जातीला शिकवण दिली आणि जे संविधान घटना स्थापन केली, त्यामुळे आपल्या भारताचं नाव सगळ्या जगामध्ये आहे. आणि आपल्या भारतामध्ये हे पहिलंच असं बाबासाहेबांनी जे संविधान केलंय की त्याच्यामुळे त्याप्रमाणे आपण चालतो आणि त्या घटनेप्रमाणे आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन मिळतं. आजच्या 133व्या शुभदिनाप्रसंगी मी सर्व आपल्या बांधवांना शुभेच्छा देतो. मेहरबाबा ट्रस्टतर्फे व माझ्या कुटुंबातर्फे सगळ्यांना बाबासाहेबांच्या ह्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो व थांबतो. जय मेहरबाबा.
आमचे मित्र PS Shinde sir यांच्या समवेत 133व्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त उपस्थित राहण्याचा योग मला या ठिकाणी आलेला आहे आणि सगळे सन्माननीय उपस्थित त्यांना मी नमन करतो, बाबासाहेबांना नमन करतो. आणि एक म्हणेन की जो स्वतःसाठी जगतो त्याचा जगात सन्मान होत नाही आणि जो दुसऱ्यासाठी जगतो त्याचा विश्वामध्ये सन्मान होतो आणि जगामध्ये सन्मान होतो. असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आणि या 133व्या जयंतीनिमित्त आपण पाहिलं की संविधान बाबासाहेबांनी लिहिलं आणि सगळ्यांना त्यांचा हक्क मिळवून दिलेला आहे आणि तो हक्क मिळाल्यामुळे आज तो अबाधित आहे आणि तो फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे.
प्रथमतः सर्व नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. अरणगाव ग्रामपंचायतच्या वतीने एवढा सुंदर कार्यक्रम घेतला, त्यांचे सर्व भीमसैनिकांच्या वतीने शतश आभार मानतो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त गौतम बुद्ध यांना विनम्र असं अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अरणगाव ग्रामपंचायत कार्यालयामध्ये या ठिकाणी साजरी करीत असताना त्या आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं उपस्थित नगर तालुका PI Gite साहेब, अवतार मेहरबाबा विश्वस्त ट्रस्टी माननीय रमेशजी जंगले साहेब, आनंदरावजी शेळके, सोसायटीचे चेअरमन बाळासाहेबजी शिंदे, क्रीडा शिक्षक शिंदे सर, अवतार मेहरबाबा विद्यालयाचे शिक्षक शिंदे सर, माजी सहकारी अरणगाव ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच संपतरावजी कांबळे, पिनूजी भिंगारदिवे, मायाबाई कांबळे, आरपीआयचे माजी अध्यक्ष स्वर्गीय दिलीपराव कांबळे, माझे मित्र यांचे सहकारी दिलीपरावजी कांबळे, उत्पादनशील PSI Pagale साहेब, अजून कोणाचा नाम उल्लेख राहिला असेल तर मला माफ करा. त्याचबरोबर अरणगावची सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सर्व सहकारी, सोसायटीचे सर्व आजी माजी चेअरमन, त्यांचे सर्व सहकारी, आज आपण या संतांच्या आणि मेहरबाबाच्या पावनभूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ग्रामपंचायतच्या कार्यालयाजवळ आपण या ठिकाणी आंबेडकर जयंती साजरी करीत आहोत. आपल्या सर्वांचं खरंच मनापासून अरणगाव ग्रामपंचायतीच्या पंचक्रोशी वतीनं, अरणगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं मी मनपूर्वक आपल्या सर्वांचं स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो व तुम्हाला लाख लाख या ठिकाणी शुभेच्छा देतो. ज्यांच्यामुळे आज आपण सर्वजण एकत्र आहात, एकत्र बसलोत, उठलो, चालतो, वावरतो, त्यांनी घटना लिहिली म्हणून आज आपण व्यासपीठावरती सर्वजण येऊन बोलतात, त्यांना आपण सर्वांना अभिवादन करण्यासाठी आपण या ठिकाणी आलात. आपल्या सर्वांचं अरणगाव ग्रामपंचायत वतीनं मी आपल्या मनपूर्वक असं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो.
परमपूज्य घटनाकार, घटनापती, शिल्पकार, क्रांतिकारक.
नागलोके च धूपे सभ्ये बुद्धस्य बिंबे सकल दस दिसे केसलो महादि धातुवंदे सभ्ये बुद्धं दशबलतं जं बोधिचेतं नमामि वंदामि चेत्यं सब्बं सपठाने च प्रतिष्ठितं. आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय.
हा.